अरुण आणि सुनीताची लाडाची लेक मुग्धा नवसाने झालेली. लग्नानंतर तब्बल 7 वर्षांनी. पण मोठी होऊ लागली आणि तिच्या गुणांनी दोघांचे आयुष्य उजळून निघाले. अभ्यासात हुशार, खेळात अव्वल आणि उत्तम नर्तिका आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे वागायला अत्यंत नम्र, मोठ्यांचा मान राखणारी अशी सद्गुणी मुलगी मिळाली म्हणून सुनीता आणि अरुण कृतकृत्य होते. मुग्धा उत्तम मार्क मिळवून ग्रॅज्युएट झाली. तिची परदेशी उच्च शिक्षण घ्यायची इच्छा दाखवली आणि सुनीताच्या पोटात खड्डा पडला. इतक्या लांब लेकीला पाठवायची तिची अजिबात तयारी नव्हती. पण मुग्धाला एका प्रतिष्ठित विद्यापीठात ॲडमिशन मिळाले आणि मग त्यांची शिष्यवृत्ती पण. मग अरुण देखील सुनीताला समजावू लागला. वेड्या प्रेमाच्या धाग्यात लेकीला बांधून तिची पावले अडकवू नको, तिला उंच उडू देत. सुनीताची बहीण, दीर, जाऊ आणि अगदी तिची आईसुद्धा मुग्धाच्या बाजूने होती. सध्या इंटरनेटमुळे तिला रोज बघशील, बोलशील, नको अडवू तिला. आता सुनीताला हो म्हणल्याशिवाय पर्याय नव्हता. अखेर लेक परदेशी रवाना झाली आणि सुनीताला घर खायला उठले. पहिले काही दिवस तर प्रत्येक गोष्टीत लेकीची आठवण येऊन डोळ्यांना धारा लागत. अशावेळी अरुण तिला समजावत असे, सांभाळून घेत असे. हळूहळू मुग्धाचे घरात नसणे सुनीताला अंगवळणी पडले. स्वतःला खूप गोष्टीत अडकवून घेऊन तिने आपले आयुष्य जगायला सुरुवात केली. बघता बघता 8 महिने उलटले आणि आला श्रावण महिना. श्रावणी पहिला शुक्रवार गेला आणि अरुण पुटपुटला, पुरणपोळी कधी करणार? पुरणपोळी म्हणजे मुग्धाचा वीक पॉईंट. एकदा केली की ती संपेपर्यंत मुग्धा बाकी कुठल्याच पदार्थाला हात लावत नसे. पार्सलमधून एकदा पाठवल्या, पण पार्सल मिळेपर्यंत त्या खराब झाल्या होत्या. सुनीता म्हणाली, यावर्षी मी पुरणपोळी करणार नाही. मुग्धाला तिकडे कुठे मिळते पोळी, मग आपण का खायची? अरुण तडकला, अगं ती बाकीचे खाते की आवडीने तिथे, मेक्सिकन, इटालियन, थाई आणि काय काय, आपण खातो का ते? तुझे फारच होते आहे हे. अगं मी तुझा नवरा आहे, माझी पण आवडते आहे पुरणपोळी. ते काही नाही, पुढच्या शुक्रवारी मला हवीच आहे, तू केलीच पाहिजेस. सुनीताला अत्यंत वाईट वाटले आणि रागही आला त्याचा तिला. काय माणूस आहे, माझ्या भावना काही समजूनच घेत नाही हा माणूस, किती स्वार्थी आहे. पुढचे 2 दिवस सुनीता गुस्सात होती. गुरुवारी परत अरुणने आठवण केली, उद्या सवाष्ण आहे ना आपल्याकडे? म्हणजे हा त्या अरुणी पुरणपोळीची आठवण करतोय हे सुनीताला लक्षात आलं.
करणार आहे हो पोळ्या मी, नका काळजी करू, तडकलीच ती. दुसऱ्या दिवशी सकाळपासून सगळा साग्रसंगीत स्वयंपाक. तिच्या बहिणीला जेवायला बोलावलं होतं सुनीताने. म्हणजे जेवणाबरोबर अरुणबद्दलचा राग पण बाहेर काढता येईल बहिणीशी बोलून, असा तिचा प्लॅन होता. सकाळी आंघोळ करून ती स्वयंपाकाला लागली. मधूनच मुग्धाच्या आठवणीने भरून येत होतं. मधूनच अरुणच्या वागण्याचा राग पण येत होता. सकाळीच आवरून कोकणातल्या जमिनीच्या कामासाठी वकिलाकडे जाऊन बसला होता. 12 वाजत आले. स्वयंपाक देखील होत आला होता. तेवढ्यात बेल वाजली. ताई आली असावी म्हणून दार उघडले तर काय, दारात तिची लाडकी लेक मुग्धा उभी आणि तिच्यामागे हसत अरुण आणि ताईसुद्धा. सुनीताला आपण स्वप्नात आहोत असेच वाटू लागले. तिने स्वतःला जोरात चिमटा काढला. स्वप्न नाही, सत्य होते ते. मुग्धाला पोटाशी धरून तिने अरुणकडे नजर टाकली आणि गेल्या 4 दिवसातले आपले विचार आठवून शरमली. मनोमन तिने त्याची क्षमा मागितली. आज पूर्ण पृथ्वीवर तिच्या इतके सुखी कुणीच नसणार नव्हते. आजच्या पुरणपोळीला अमृताची गोडी होती. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.